काटोल नागपूर येथे मान्य श्री प्रफुल्ल जोशी यांची नुकतीच भाजपा काटोल विधानसभा संयोजकपदी नियुक्ती. दिनांक 26 सप्टेंबर रोजी शुक्रवारला सायंकाळी शेतकरी संघर्ष कृती समिती काटोल, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र राज्यतर्फे मान्य श्री प्रफुल्ल जोशी यांची नुकतीच भाजपा काटोल विधानसभा संयोजक पदवीधर मतदारसंघपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले यांच्या काटोल येथील निवासस्थानी संपन्न झाला.
सगळ्यांचं माझ्या घरी आज आपण माननीय श्री प्रफुल्लजी जोशी यांचा सत्कार आयोजित केलेला आहे.
ते समितीचे सचिव सुद्धा आहेत. यावेळी अध्यक्ष बाबाराव वाघमारे, कोषाध्यक्ष श्री सुभाषजी नरोलिये, सहसचिव हरीश मानकर, सदस्य रामराव पाटील, सदस्य श्रीमती सुवर्णा पवार प्रमुख उपस्थितीत भाजपा शहर अध्यक्ष सोपानजी हजारे, लोककला सेवा मंडळ महाराष्ट्र अध्यक्ष सौ सुनीता काळे, माजी नगरसेविका जयश्री भुरसे, आकाश मेश्राम, डॉक्टर सुधाकर कावळे, सौ पुष्पा सावरकर, देवेंद्र रोकडे, सौ मीना फिसके, सौ ज्योती राऊत, वर्षा कुरेकर, अनुप काळे, योगेश फाले, महेश कावलकर, शुभम क्षीरसागर, उज्ज्वल राऊत व इतर अध्यक्ष यांनी आपल्या संबोधनात त्यांनी आपल्या कार्याची दाखवलेली प्रामाणिकता, चिकाटी, जनतेबद्दलची बांधिलकी, मेहनत, नम्र स्वभावामुळे ते आज जबाबदारीच्या उंचावर पोहोचत आहेत, या शब्दात त्यांच्या गुणांचा गौरव केला.
हा सत्कार शेतकरी संघर्ष कृती समिती अर्थात बहुउद्देशीय संस्था, रजिस्टर्ड क्रमांक 760, काटोल, जिल्हा नागपूर या संस्थेच्या वतीने आपण संस्थेचे उपाध्यक्ष, संस्थेचे सचिव माननीय प्रफुल्लजी जोशी यांचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सत्कार कशासाठी आयोजित केलेला आहे? तर त्यांची निवड ही काटोल विधानसभा संयोजक बीजेपी अर्थात पदवीधर मतदारसंघ या पदावर त्यांची नियुक्ती झाली आणि ही नियुक्ती अत्यंत आपल्याला अभिमानास्पद आहे, कारण ते आपल्या संस्थेचे सचिव आहेत आणि सचिव असल्यामुळे आपल्याला गर्व आहे.
तर प्राध्यापक रमेश येवले यांनी परत आपल्या बहारदार संचलनाने सोहळ्याला रंगत भरली.
आपल्या सचिवाची नियुक्ती एवढ्या मोठ्या पदावर झालेली आहे आणि म्हणून सहजच आपलं कर्तव्य बनतं, आपल्या संघटनेचं कर्तव्य बनतं, आपल्या समितीचं कर्तव्य बनतं की त्यांचा आपण सत्कार करणे.
सत्कार मूर्ती श्री प्रफुल्ल जोशींनी आपल्या संबोधनात पद म्हणजे केवळ सन्मान नाही, तर समाजाप्रती कार्य, कर्तव्य, कष्टाची अपेक्षा दडलेली असते. पदाला प्रामाणिकपणे कार्य करून न्याय देईल. तर सर्वांनीच आपल्या संबोधनात त्यांच्याविषयी गौरव उद्गार काढले.
म्हणून हा सत्कार आज दिनांक 26ला सगळ्यांचं माझ्या घरी आज आपण माननीय श्री प्रफुल्लजी जोशी यांचा सत्कार आयोजित केलेला आहे.
कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पदाधिकारी व इतरांची उपस्थिती होती.
हा सत्कार शेतकरी संघर्ष कृती समिती अर्थात बहुउद्देशीय संस्था, रजिस्टर्ड क्रमांक 760, काटोल, जिल्हा नागपूर या संस्थेच्या वतीने आपण संस्थेचे उपाध्यक्ष, संस्थेचे सचिव माननीय प्रफुल्लजी जोशी यांचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सत्कार कशासाठी आयोजित केलेला आहे? तर त्यांची निवड ही काटोल विधानसभा संयोजक बीजेपी अर्थात पदवीधर मतदारसंघ या पदावर त्यांची नियुक्ती झाली आणि ही नियुक्ती अत्यंत आपल्याला अभिमानास्पद आहे, कारण ते आपल्या संस्थेचे सचिव आहेत आणि सचिव असल्यामुळे आपल्याला गर्व आहे. आपल्या सचिवाची नियुक्ती एवढ्या मोठ्या पदावर झालेली आहे आणि म्हणून सहजच आपलं कर्तव्य बनतं, आपल्या संघटनेचं कर्तव्य बनतं, आपल्या समितीचं कर्तव्य बनतं की त्यांचा आपण सत्कार करणे. म्हणून हा सत्कार आज दिनांक 26/9/2025ला आपण आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी या सत्कारासाठी माझ्या घरी स्वागत करतो आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो आहे. या सत्कार समारंभाची सत्कार मूर्ती आमचे मित्र, आता मित्र म्हणावं की आमचं लेकरू म्हणावं की काय म्हणावं हे आम्हाला समजत नाही कधी कधी. तर प्रफुल्ल जोशी.
संघर्ष कृती बहुउद्देशीय संस्था, काटोल, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र राज्यातर्फे आम्ही या जसं आम्हाला कळलं का प्रफुल्ल दादाला हे पद मिळालं तर आम्ही त्यांना सत्कार घेण्याचं ठरवलं. त्यांना फोन केला, सरांना फोन केला, टाइम काढला, पण वेळ अशी आली निसर्गासमोर कुणाचंही चालत नाही. निसर्गासोबत असं आज असं वाटलं का फार कमी संख्येत लोक राहील, पाणी आहे आणि नवरात्र आहे, तरी पण आपण फार मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहे. एवढे लोक आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे आणि आपले आहे, हे मात्र या क्षणी मी विशेष नमूद करू इच्छितो. कारण की पाण्यामुळे लोक आपापल्या कामी होते, नवरात्र होते, आम्हाला विचार पडला का आम्ही चुकीच्या वेळेला तर काही टाइम घेतलेला नाही, पण शेवटी सरस्वती बरोबर करते. आणि आजच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून, म्हणजे आपला अमूल्य वेळ असतो प्रत्येकाला, आमचे माजी प्राचार्य, उपप्राचार्य प्राध्यापक येवले सर यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आपले दादा आपले कोण आपले सोपान दादा हजारे, डॉक्टर कावळे साहेब, सुनीताताई काळे, नुकत्याच त्या महाराष्ट्र अध्यक्ष आकाश मेसराम साहेब, रोकडेजी, रामराव पाटील साहेब, मीनाताई फिसके आणि आमच्या सुवर्णाताई माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेविका जयश्रीताई बुरशे, आमच्या नाभिक एकता मंचाच्या अध्यक्ष आहे आणि तडफडीच्या कार्यकर्त्या आहेत त्या, आणि हरीशभाऊ मानकर, सर्व या ठिकाणी आपण जुळलो. यांचे मी वेळात वेळ काढले याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो. अशाच आपल्या नेहमी सहकार्याची आम्हाला गरज आहे आणि सातत्यानं आपली सहकार्य असू द्या एवढीच अपेक्षा आम्ही यावेळी करतो. आता राहिला प्रफुल्ल दादाच्या पदाचा प्रश्न. प्रफुल्ल दादा आपल्या समितीमध्ये सचिव आहे, बरोबर? आणि सचिव असताना आम्ही नमस्कार घ्यायचो एकमेकाला, पण दुरून. पण जेव्हा सचिव बनल्यानंतर आमची जवळीक वाढली, त्यांच्यासोबत संबंध वाढले, जाण्याचा योग आला. जेव्हा जेव्हा मी त्यांना काही विचारणा केली तर ते माझ्यावर कातावले. मला गाडीत म्हणाले, मी कातावतो त्याच्यावरच मी त्याच्यावर प्रेम करतो. तर मी म्हटलं सर ठीक आहे, नाही तर मला विचारायचं नाही, विचारायचं झालंच तर मी कातावेल, जसं म्हटलं तसं करावं लागेल, नाही तर मला विचारायचं नाही. तर असं एक ठोस व्यक्तिमत्व आहे, कोणाच्या दबावात न जाणारं, सतत काम करणारं असं व्यक्तिमत्व आहे. ते असं नाही का बाबा भीडमध्ये आपण फोटो काढायचा किंवा जायचं, त्यांना कामावर प्रेम असतं, आपल्या स्वतःवर भरोसा असतं आणि बोलणं तेवढं करण्याचा त्यांचा 100% प्रयत्न असतो. आता मी नुकतंच आम्ही त्या पियुष चापलेचा सत्काराकरिता गेलो तर बारीक नजर केली असता त्यांच्या व्यक्तिमत्वाची झलक त्यांच्या चालण्यामध्ये किंवा बोलण्यामध्ये किंवा लोक त्यांना सन्मान देण्यामध्ये दिसत होती. राहिला पदाचा प्रश्न, पद कोणाला मिळत नाही. हजारो कार्यकर्ते लाईनमध्ये असतात आज, बरोबर आहे. हजारो कार्यकर्ता कार्य म्हणजे लाईनमध्ये असतात, त्यांचं गुण कौशल्य कार्य करण्याची.